रामनगरमधील रस्त्याचे काम अर्धवटच का? प्रशासन अधिकारी गप्प का बसले आहेत, अशी मागणी रामनगरचे नागरिकातून होत आहे. रामनगरमधील प्रमुख रस्त्याचे काम अर्धवट झालं आहे. गटारीचे कामसुद्धा अर्धवट झाले आहेत. काही गटारी फार छोटी असल्यामुळे गटारीचे पाणी रस्त्यावरती येतात. तसेच त्या ठिकाणी गार्डनसाठी राखीव जागा असून त्या ठिकाणीसुद्धा मोठाचा मोठा खड्डा पडलेले आहे. त्या ठिकाणी पुन्हा गवत कचऱ्याने भरलेले आहे. गटारीचे खुल्ला पडल्यामुळे स्वच्छता होत नाही. घंटागाडी वेळेवरती येत नाही. सगळीकडे गवत उगवले आहे. रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. गार्डन जागा नुसता नावालाच झालेले आहे. यासाठी प्रशासन अधिकाऱ्यांनी फार दुर्लक्ष केल्यामुळे स्थानिक नागरिकातून नाराजी व्यक्त करीत आहेत. लवकरात लवकर सर्व कामे पूर्ण करावी अशी मागणी रामनगर व अष्टविनायक नगरमधील नागरिकांच्याकडून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. या सर्व तक्रारीबाबत तेथील स्थानिक नागरिकांनी आपली प्रतिक्रिया याप्रमाणे व्यक्त केलेली आहेत. आता आम्ही आलेले आहे निपाणीतील रामनगर व अष्टविनायक नगर मधील या ठिकाणी रस्ता, गटारी व या ठिकाणी गार्डनच्या समस्येबाबत या ठिकाणचे स्थानिक नागरिक आपली प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. मावशी, तुमचं नाव काय?
रंजना भगवान शिंदे.
हां, बोला, काय प्रॉब्लेम आहे इथं?
रामनगर अष्टविनायक नगरमध्ये काही सोय झाली नाही. गटारी इकडल्या तिकडल्या जाम आहेत सगळं काही. इथं नगरसेवक व्हायला पण नाहीत, रस्ते पण चांगलं नाहीत. इकडं कोण लक्ष देत नाहीत. आम्ही प्रत्येकाने जाऊन तक्रार करतो, हू हू म्हणतात, जात्यात. आता इथं काम सगळं अर्धवट टाकून गेल्यात. इथली माती काढून नेल्यात, करतो म्हणून सांगितल्यात, तरी पण त्यांनी काय इकडं लक्ष देणं झाल्यात. अडवून विचारलं तर करताव करताव म्हणतात. मग ह्या नगराचं काय करायचं? का असाच राहायचा नगर ह्यो?
इथं तुम्ही किती वर्षापासून राहता इथं?
आता आम्ही 20 वर्ष झालं राहतो.
बर, आता इथं नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे स्वच्छता करायला
येत्यात, तिकडं ते वरचं वरचं करतात, सांगितलं तर येतात, नाही तरी तरी येत नाहीत. हां, अर्धवट करून जात्यात.
घंटा गाडी, कचरा
का कचरा गाडी बी 8-15 दिवसात नाही एकदा येत्या. पाण्याचा बी सगळा प्रॉब्लेम आहे. 15 दिवसातनं, 8 दिवसातनं लाईट. तक्रार केली तर सुद्धा डांबाचं ते हे करायला येत नाहीत लवकर. आता ऑफिसमध्ये जाऊ, ह्याच्या काय के बी जाऊन तक्रार केली तर बी लोक येत, वायरमन येत नाहीत, पाठवत नाही त्यांनी. डांबावरने वायरी पडल्यात, याच्यावरने तारावरने, तर लक्ष देत नाहीत. मग इथं काय हा काय इकडल्या भागाचं काय सोय करतात का नाही त्यांनी? आणि पाणी 8-8, 15-15 दिवसांनी येते, ते बी पाणी <coughs> पाण्याचं येतं आहे, 8-8 15 दिवसांनी येतं आहे खरं.
टायमिंग नाही,
गटारी सोय हे नाही बघा, रस्ता चांगला आहे. रात्री हां, परशर नाही.
प्रेशर म्हणजे गटर लहान असल्यामुळे गटरचं पाणी रस्त्यावर येत आहे.
रात्री 8ला, 9ला, 10ला, 11ला पाणी येतं आहे.
प्रेशर नाही पाण्याला,
हां, पाण्याला काही हे नाही.
प्रेशर नाही, उगाच बाहेर.
आणि इकडं काय सोय करता का नाही, काय येता का नाही, इकडे फिरता का नाही?
तुम्ही याबद्दल नगरसेवक किंवा कमिशनर इकडे तिकडे कुणाला सांगितलं होतं काय?
नगरपालिका सगळ्यासनी बोलले, सगळ्यासनी नगरसेवक कमिशनर सुद्धा आलतं, सगळ्यासनी सांगितले.
नगरसेवकांनी एकदा सोडून चार चार वेळा सांगितलं.
सांगितलं तरी बी इकडे लक्ष द्यायला नाही.
हां, त्यांचं लक्ष नाही. हो म्हणत्यात जात्यात.
आतल्या गल्लीतले गटरेसाठी
जरा तुम्ही जरा बोला.
ಈ ಸಾರ್ಕ ಲೈಟ್ ರಿಪೇರಿ ಬಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ॲप्लिकेशन दिले ते पण
हां, जरा बोला याच्यावर.
ಲೈಟ್ ರಿಪೇರಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಏನಿಲ್ರಿ.
हे गार्डन मान
ಹಾ, ಗಾರ್ಡನ್ ಬಿ ಎಲ್ಲ ಮಣ್ಣ್ ತಗೋ ಲೈಟ್ಗಳು ಬಿ ಇಲ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕತ್ಲು ಬೀಳ್ತೈತ್ರಿ. ಈ ಡಾಂಬ್ಗಳಿಗೆ ಲೈಟ್ ಹಾಕಂದ್ರು ಈ ಕಡೆ ಬಂದ್.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನ್ರಿ?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಪಾರ್ವತಿ ಗಲಗಲಿ ಸದಾಶಿವ.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಹಾಕಿದ್ರಿ ನೀವು ಇಲ್ಲಿ?
ಇಲ್ಲಿ ಯಾರ್ರಿ 20 ವರ್ಷ ಮ್ಯಾಲ ಆತ್ರಿ.
ಬರ ಅಲ್ಲಿಂದ ನಿಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ಏನೇನು ತೊಂದರೆಗಳು ಅನುಭವಿಸಿದ್ರೆ ನೀವು ಇಲ್ಲಿ?
ರಗಡ ತೊಂದ್ರೆಗಳು ಅದಾವ್ರಿ.
सगळं आहे.
ಏನಿದು ರೋಡ್ ಇಲ್ರಿ.
ಹಾಂ
ವ್ಯವಸ್ಥಿತ ಗಟ್ರ ಇಲ್ಲ, ರೋಡ್ಗಳು ಇಲ್ಲ, ಗಟ್ರ ಇಲ್ಲ, ಲೈಟ್ಗಳು ಸಾರ್ಕ ಬಂದ್ ಕಿಸಂದ್ರ ನೋಡಂಗಿಲ್ಲ.
ಹಾಂ
ನಾವು ಎಷ್ಟು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ರೆ ಬಂದು ರಿಪೇರಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಹಾಂ
ಮತ್ತು ಸಾರ್ಕ ಇದು ಗಾರ್ಡನದ ಎಲ್ಲ ಕಸ ಎಲ್ಲ ಬರ್ತೈತ್ರಿ, ತೆಗೆದು ಇದನ್ನ ಮಾಡಿದಾರು.
ಹಾಂ
ಇದು ಏನ್ ಅರ್ಧಂಬರ್ಧ ಮಾಡಿ ಹೋಗಿದಾರ.
ಹಾಂ ಇನ್ನು ಒಟ್ಟು ಗಾರ್ಡನ್ ಕಡೆ ನೋಡಿಲ್ಲ ಯಾರು?
ಅದು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ರಿ, ಯಾರೂ ನೋಡೇ ಇಲ್ರಿ.
ಹಾಂ ಹಾಂ.
प्रत्येकाला अडवून विचारता, हो म्हणत्यात जात्यात.
ಹಾಂ, ಈಗ ಪೈಲಕ ಅಂದ್ರೆ ಇದು ರೋಡ್ ಆಗಾಕ್ಬೇಕು ನೋಡ್ರಿ ನಮ್ದು ರೋಡ ಗಟ್ರ.
हो, रोड करते तिथपर्यंत करते.
ಹ್ಞೂ.
हॅलो, मी शेखर पकाले. मी 20 वर्ष झाले मी राहायला लागलो इथं. तर इथं गार्डनसाठी त्यांनी फक्त हे सगळं अर्धवट सोडून गेले बघा. हे इथलं सगळं बघा, हे कसं पाणी वगैरे साठलं. हे ह्यात कोण डबऱ्यात वगैरे पोरं बिरं पडले तर मेले तर कोण जबाबदार ह्याला? नगरपालिका बघायला पण येत नाही. कंप्लेंट आम्ही 4-4 वेळा दिले तरी बघायला येत नाहीत. आणि हां
काय तिथं मोठा
हा खड्डा इथे
हां मोठा खड्डा आहे इथं. खड्डा असलं असं कोण तर
सांडपाणी इथे साठायला लागले, सांडपाण्याला जायला वाट नाही आहे.
वाट नाही आहे इथं, बघायला कोण येत पण नाही. रोड पण बघा, रोड डबरं एवढं मोठं पडल्या तरीसुद्धा त्यांनी बघायला तयार नाहीत.
या खड्ड्यात पाणी केवढं साचलेलं आहे बघा.
निम्मा रोड गेल्यात, निम्मा रोड करायलाच नाहीत. हे काय म्हणजे काय नेमकं हे रामनगर म्हटलं की तुम्हाला काय
काय ह्याच्यातच नाही आहे कधी.
हे रोडसाठी सोडलेला 40 फूट आहे, अजून त्याच्यात 9 फूट बी रोड केलेला नाही.
निपाणी तिथं येत नाही का नाही?
रोड उद्योग करून व्हायला पाहिजे, ते व्हायला तयार नाही. गार्डनचा काय विचार करायला तयार नाही. सांडपाणी जायला वाट नाही, गटर भरलेला आहे, त्याचा काय विचार करायला तयार नाही. हे कधी आमचा एरिया कधी डेव्हलप होणार आहे काय असंच आम्ही
ते पावसाळ्यात गटर पाणी रस्त्यावर येतं काय?
पाऊस जरा जरी पडला, जरा समजा एक अर्धा तास जरी पाऊस पडला तरी रस्त्यावर पाणी यायला लागले.
बघत राहणार. हे हे वाडा भरून येते, हे वाडा भरून येते. इथं जायला यायला फुल पाहिजे. पाऊस पडला तरी इथं जायला यायला हे नसतंय, रस्ता नसतंय. हे सगळं प्रॉब्लेम असा आहे, हे प्रॉब्लेम आहे. आणि हे इथं गटर एक साईड मोठं केल्यात, एक साईड तसं सोडल्यात,
आता ते बी तेच व्यवस्थित कराय नाही, ते बी सगळं गंजलंय, सगळं निघायला लागले.
ते बी व्यवस्थित केलेलं नाही. त्याच्यात घाण काढलेलं नाही, तिथं सगळं घाण आलेलं आहे.
आपलं काँग्रेस हे ते म्हणा सगळं तणनाशक सगळं मारून यांनी काढलं पाहिजेत.
हे काय?
नाही मग काँग्रेस
हे सगळं काय सगळं पाक रस्त्याकडे सगळं उगवलेलं आहे.
आणि सापाचं.
म्युन्सिपाल्टीला काय इथली लोक काय घरपाळा देत नाहीत, काय काय देत नाहीत.
काय समस्या आहे इथची? म्हणजे कामगार काय?
सगळं दुर्लक्ष करायला लागलं.
हां.
का लक्ष देत नाही?